मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना नाशिकमध्ये घडली आहे. तेरा वर्ष ज्या मित्राचा सांभाळ केला त्यानंच मित्राचा घात केला. पाहूयात काय आहे नेमकी घटना.
नाशिक पंचवटीच्या गणेशवाडी परिसरातील हरिसिद्धी अपार्टमेंटमध्ये नात्यांना हादरा देणारी घटना घडली. या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या रेखा मोरे यांना त्यांच्याच नवऱ्याच्या मित्रानं पेट्रोल टाकून पेटवून दिल्याचं समोर आलंय. रवींद्र भामरे असं आरोपीचं नाव असून गेल्या तेरा वर्षांपासून मोरे दाम्पत्याकडेच तो राहिलाय. पहाटे पाच वाजता रेखा यांचे पती बाळू हे कामावरती गेल्यानंतर रवींद्रनं रेखा यांना पेट्रोल टाकून पेटवून दिलं. त्यानंतर त्यानं स्वतःही विषारी औषध सेवन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. सकाळी सात वाजता घरातून धूर येत असल्याचं लक्षात आल्यानंतर रहिवाशांनी धाव घेतली आणि रेखा यांना तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान आगीची झळ घरातील वस्तूंनाही बसली.
और सुबह सुबह जैसे हम सात बजे उठे तो लोग बहुत धुआं निकल रहा था बाहर और लोगों ने दरवाजा खटखटाया, उन्होंने अंदर से खोला नहीं, लेकिन लोगों ने नीचे वाले सब जो भी लोग इकट्ठे हुए इधर इकट्ठे होके उन्होंने दरवाजा तोड़ा, फिर अंदर से देखा तो भाई जल रही थी, जल गई थी, मतलब ऐसा सब गादी वगैरह, और बच्ची को बाहर निकाला और उसके आदमी ने भी लगता है कुछ पिया था या कैसा था, जो अंदर आदमी था, जब भैया था जो उसका कुछ।
घटना घडली त्यावेळी रेखा यांची मुलगी आंघोळ करत असल्यानं ती सुखरूप बचावले, तर आरोपी रवींद्र किरकोळ जखमी झालाय. रेखावरती रुग्णालयात उपचार सुरू असून ती ऐंशी टक्के भाजले. या प्रकरणी पोलिसांनी रवींद्रवरती गुन्हा दाखल केला असला तरी या जळीत कांडामागील कारण अद्यापही अस्पष्ट आहे.
बाळू मोरे म्हणत होते की तू आता निघून जा, तू दुस तुझं तुझं लग्न कर, आता आमच्यासोबत तू राहू नको. याच्याहून त्यांचं सकाळी पण भांडण झालं आणि त्या भांडणाच्या याच्यावरून सकाळी सव्वा सव्वा सात वाजताच्या सुमारास त्याने या रेखाच्या अंगावर पेट्रोल पेट्रोल टाकून तिला जाळून टाकलेले आहे. ती ऐंशी टक्के जळालेली आहे आणि तो पण एक बारा ते तेरा टक्के जळालेला आहे.
अनेकांमध्ये सहनशक्तीचा अभाव असल्यानं अशा घटना त्यांच्याकडनं सहज घडतात. ज्या मित्रानं आणि त्याच्या बायकोनं तेरा वर्ष सांभाळ केला त्याच्याच पत्नीला मरण यातना भोगण्याची आता वेळ आली आहे. या घटनेनं परिसरात एकच हळहळ व्यक्त होतीये. Vitthal Bhadmukhe, T V nine Marathi, Nashik.